जय महाराष्ट्र. हा आहे एक नॉर्मल बॉल जो रेग्युलरली टेनिस क्रिकेटमध्ये आपण वापरतो आणि हा आहे ispl ball, अर्थात टेप बॉल किंवा ispl ball म्हटलं जातं. याची काही खासियत आहे. ही खासियत ऑब्व्हियसली मला जास्त माहीत नाही नॉलेजबद्दल. सो नॉलेजेबल पर्सन माझ्या बिहाइंड the camera आहे, तेजस नरेंना मी इन्व्हाइट करतो. आणि या बॉलबद्दल काय, पहिले आपल्याला ISPLमध्ये पाहायला मिळाला, आता हा आपल्याला PNP चषकला पाहायला मिळतोय. बट हा ड्रीम बॉल किंवा मिस्ट्री बॉल म्हटलं जातं, तो नक्की काय आहे त्यांच्याकडून आपण ऐकूयात.
Good evening. जसं की गुड्ड्याने सांगितलं का टेप बॉल जो आहे तो की यावेळी PNP चषकाला यूज होणार आहे. तर बॉलर्ससाठी कसा टाकायचा हा बॉल ह्याबद्दल मी काहीतरी सांगणार आहे. सो फर्स्ट ऑफ ऑल हा जो रबर कोटेड आहे, जर तुम्हाला दिसत असेल रबर कोटेड आहे आणि नॉर्मल टेनिस बॉल आहे. सो जो बॉलर आउटस्विंगर टाकणार आहे त्यांनी ही सीम त्याच्या राईट या साईडला हवी आहे, ठीक आहे, तेव्हा तो बॉल आउटस्विंगर होणार आहे. आणि जेव्हा तुम्हाला इनस्विंग करायचं आहे तेव्हा ही सीम तुम्हाला तुमच्या हाताच्या ह्या साईडला कोपऱ्याला हवी आहे. रिलीज करताना ही अशी हवी आहे, तेव्हा जाऊन तो बॉल तुमचा स्विंग होणार आहे प्रॉपरली. त्याची प्रॅक्टिस करा, so it will be good for you. तुमच्याकडे जर बॉल हा अवेलेबल असेल तर ठीक आहे, जर नसेल तर तुम्ही त्याच्या एक साईडला टेप लावा बॉलर्सनी आणि ती प्रॅक्टिस करा. काय माहिती तुमचा कॅप्टन तुम्हाला कधीही बोलू शकतो का बाबा तू ही ओव्हर टाक, ठीक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बॉलर्सचा आर्मवर त्याचा कंट्रोल हवा, त्याशिवाय तो बॉल पडणार नाही. सो सगळ्यांनी ती त्याची प्रॅक्टिस व्यवस्थित करावी. बरं, अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे का हा बॉल आपल्या नॉर्मल टेनिस बॉलपेक्षा थोडा हेवी आहे, काही ग्राम्समध्ये हेवी असेल, एक्झॅक्ट तुम्हाला मी काउंट सांगू शकत नाही. 20 to 25 grams I think so heavy असेल त्याच्यापेक्षा. सो रबर बाजू जी आहे ती हेवी आहे. सो जो तुम्हाला स्विंग करायचा आहे त्या साईडला ही रबर बाजू असेल त्या साईडलाच तो बॉल स्विंग होईल.
ओके, तो ऐकलं तुम्ही त्यांच्याबद्दल. तर त्यांनी काही टाकलेले बॉल्स आहेत जे आपण बघूयात लगेच याच्यानंतर.
कसला बॉल वारंगते रे तो.
हा, ते बॉल निघून जाईल तो.
सो त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात की बॉल एवढा क्लिअर नसेल आला, कारण का तो कॅमेरा एवढा चांगला नव्हता. बट ॲक्च्युअलमध्ये बॉल फिरतो जेव्हा ॲज अ बॅटर म्हणून तुम्ही बघता तेव्हा तो बॉल फिरतो आणि तो कट नाही होत, म्हणजे तो आउटस्विंग इन स्विंग असा बॉल फिरताना पाहायला मिळतो आपल्याला. सो जर प्रॅक्टिस करा, होईल. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.